रामकृष्ण हरी. अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त. संपूर्ण मनोरथ पूर्ण करणारा आणि संकटातून तारणारा गुरुचरित्राचा अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्ये नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धाशी कवतुका, प्रश्न करे अतिविषेका, एक चित्ता परियेसा. जय जय योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हाशी. उदरव्यथेच्या ब्राह्मणाशी प्रसन्न झाले कृपेशी. पुढे कथा वर्तली कैशी, विस्तारावी आम्हा प्रती. ऐकुनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्धापन. गुरुचरित्र कामधेनु जाण, सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्यांचे भुवनी, तयावरी संतोषने प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू म्हणून आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकुणी श्री गुरुचे वचन, सायंदेव विप्र करी नमन, माथा ठेवणी चरणी न्याशिता झाला पुन्हा पुन्हा. जय जय जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्य माया दिसशी नरू, वेदा अगोचर तुझी महिमा. विश्वव्यापक तुची होशी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिला वेश तू मानशी, भक्तजन तारावया. तुझी महिमा वर्णावयाशी, शक्ती कैशी आम्हाशी, मागेन एक आता तुम्हाशी, ती कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश परंपरी, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री, उपरी द्यावी सद्गती. ऐशी विनंती करुनी पुनरपि विनवी करुणावचनी, सेवा करीतो द्वार यवनी महाक्रूर असे. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणाशी घात करीतो जीवेशी, याच कारणे आम्हासी बोलवितसे मजाजी. जाता तया जवळी आपण, निश्चय घेईल माझा प्राण, भेटी झाली तुमचे चरण, मरण कैसे आपणाशी. संतोषनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविती, चिंता न करी म्हणूनिया. भय सांडुनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषनी प्रिय भावे, पुनरपि पाठवील आम्हापाशी. जववरी तू परतून येसी, असो आम्ही भरवसी, तुवा आलिया संतोषी, जाऊ आम्ही येथोनी. निजभक्त आमचा तू होशी, पारंपार वंशवंशी, अखिलाभीष्ट तू पावशी, वाढेल संतती संपत्ती तुझी बहुत.
तुझे वंश पारंपारी सुखे नांदती पौत्र पौत्री अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाघोन निघे सायंदेव ब्राह्मण जेथे होता तो येवन गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा यमदुष्ट परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विमुख होऊनी गृहात गेला यवन कोपत विप्र झाला भयचकित म्हणे श्री गुरुशी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयाशी केवी स्पर्शे अग्निशी श्री गुरुकृपा होय ज्याशी काय करील क्रूर दृष्ट. गरुडाची पिलियासी सर्प तो कवने परिग्राशी तैसे तया ब्राह्मणाशी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी श्री गुरु कृपा होय ज्याशी कळी काळाचे भय नाही. ज्याचे हृदय श्री गुरु स्मरण त्याशी कैसे भयदारुण काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्याशी नाही मृत्यूचे भय त्यासी यवनासे तो काय. श्री गुरु कृपा ज्याशी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐशे परितो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन शरीर स्मरण त्याशी नाही. हृदय ज्वाळा होय त्याशी जागृत होनी परियेशी प्राणांतक व्यथेशी कष्ट तसे तये वेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्र मारितो घाई छेदन करीतो अवयव पाही विप्र एक आपणाशी. स्मरण झाले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरण कमळी म्हणे स्वामी तोची माझा. येथे पाचारिले कवनी जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देतो तये वेळी. संतोषनी द्विजवर आला ग्रामा वेगवक्र गंगा तीरी असे वासर श्री गुरुचे चरण दर्शना. देखोनिया श्री गुरुसी नमन करीतो भावेसी स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकुणे श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविने देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तोची देखा कृपा सिंधू उद्धारावया सगरांशी गंगा आणिली भूमीसी तैसे स्वामी आम्हाशी दर्शन दिले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुशी विनवी विप्रभावेसी संतोषनी विनयसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थास्ती दक्षिणे पुनरपि तुम्हा दर्शन देणे.
संवत्सरी पंचदशी आम्ही तुमचे गावा समीप वास करू हे निश्चित. कलत्रपुत्र इष्ट भ्रात मिळून भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता साल सुखे सकळ अरिष्ट गेली दुःखे. म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती तये वेळी. ऐशे परी संतोषनी श्री गुरु निघाले तेथुनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्त रूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवसी त्यांसी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे श्री गुरुचरित्र कामधेनू. सिद्धमुनी विस्तारुनी सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू. मन करुनी एकाग्रू ऐका श्रोते सकळी कहो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूरयवनशासन सायंदेव वरप्रदानं नाम चतुर्दशोऽध्याय गोडः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. शुभं भवतु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.